महापुरुषांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या ग्रंथालयाकडे दुर्लक्ष, वाचन संस्कृती वाढवण्यासाठी कोणताही प्रयत्न नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वाचन संस्कृती तेवत ठेवण्यासाठी राज्य सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरस्मृती ग्रंथालय सुरू केले होते. या ग्रंथालयासाठी सुमारे दोन एकर सरकारी जागा उपलब्ध करून देण्यात आले. या जागेत चारशे चौरस मीटर प्रशस्त ग्रंथालय उभारण्यात आले. मात्र या ग्रंथालयाची दुरावस्था झाली असून या ग्रंथालयाकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नाराजी व्यक्त होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहराच्या मध्यभागी निसर्गरम्य वातावरणात स्मृती ग्रंथालय उभारले खरे, मात्र या ग्रंथालय उभारण्यामागे जो हेतू होता तो साध्य होताना दिसत नाही. अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षेची पुस्तकेच उपलब्ध नाहीत, तसेच या ग्रंथालयात अनेक पायाभूत सुविधांचा अभाव असल्याचे विद्यार्थी सांगतात. महापुरुषांच्या नावाने सुरू करण्यात आलेल्या ग्रंथालयाकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून ग्रंथालयामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा नाही. इमारतीची डागडुजी करणे गरजेचे असताना सुद्धा दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे महापुरुषांच्या नावाने सुरू झालेले ग्रंथालय दुर्लक्षित बनले आहे. महापुरुषांच्या नावाने ग्रंथालय सुरू करण्यात आले, परंतु या ग्रंथालयाचा सर्वसामान्य वर्गाला कोणताच फायदा होत नसल्याने या ग्रंथालयाकडे वाचक वर्गाने पाठ फिरवल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र या ठिकाणची वाचन संस्कृती वाढवण्यासाठी व अभ्यासिकेच्या माध्यमातून नवनवीन साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी ग्रंथालय प्रशासनाकडून कोणतेही प्रयत्न होताना दिसत नाहीत. बाबासाहेबांची वाचन संस्कृती टिकवायची असेल तर या ग्रंथालयाला ऊर्जित अवस्था देणे गरजेचे आहे.
मग इथे बेसिक ज्या फॅसिलिटी आहे त्या अवेलेबल नसल्यामुळे मुलं येण्याचं तसं प्रमाण कमी आहे. पण स सध्या तरी पा पावसाळ्याचं सीझन आहे, त्यामुळे वेगवेगळ्या अकॅडमीची जी मुलं आहेत, पोलीस भरती वगैरे, सर तर अशी म्हणायला गेलं तर साधारण पंचेचाळीस ते पन्नास एक मुलांचं तरी नेहमी येणं जाणं असतं.
तुमचा अभ्यास इथे होतो का?
हां, अभ्यास होतो, पण इथे ज्या बेसिक फॅसिलिटी आपण जे म्हणतो, टॉयलेट किंवा पाण्याची सुविधा वगैरे, हे ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात अवेलेबल तेवढी स्वच्छता पण नसते. म्हणजे ह्या कंडिशन ह्यांनी मॅनेज करायला पाहिजे होत्या, त्या होत नाही.
तुझं नाव काय दादा?
जर का आमच्या इथल्या दापोली तालुक्यातल्या आणि इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा सभासदांसाठी जर का या सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत तर आमच्या पक्षाच्या तर्फेनं खऱ्या अर्थानं या विषयावरती आवाज उठवला जाईल आणि आंदोलनात्मक भूमिका घेऊन प्रशासनाला जागं केलं जाईल.
सभासद वाढवण्यासाठी काही आपल्याकडून प्रयत्न होतील का?
प्र सभासद संख्या जर पाहिली तर आतापर्यंत फक्त एक्या शहाण्णवपासूनची एक्क्याण्णव फक्त सभासद संख्या आहे. मी आताच सन्माननीय अधिकाऱ्यांकडनं माहिती घेतली आणि त्यांच्याकडून फॉर्म देखील घेतले आहेत. मग ही जनजागृती होणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे. विद्या मग आमच्या शाळा असतील, हायस्कूल असतील, या दापोली शहरामध्ये कित्येक कॉलेजेस आहेत, तर त्या ठिकाणी जाऊन खऱ्या अर्थानं जनजागृती करणं गरजेचं आहे, सभासद संख्या वाढवणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की हे जे आपलं स्मृती ग्रंथालय आहे ते आपल्या शहरापासून जवळजवळ पाचशे मीटरवरती आहे, तरी देखील काही लोकांना माहिती नाही. तर त्यासाठी आपला जो दापोली खेड जो रस्ता आहे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती ग्रंथालयाच्या मार्गाकडे अशा प्रकारचा बोर्ड लावला गेला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं याची जागृती होईल आणि सभासद संख्या वाढवण्यासाठी आपल्याला मदत कर मदत होईल.
बस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती ग्रंथालय इथे अभ्यास करायला येत असून इथे कुठच्याही प्रकारची जेणेकरून जी पुस्तकं लागतात, जेणे लेटेस्ट अपडेट असतात, ती कुठचीच नाही. आम्ही काही दिवसापूर्वी आपले जे अधिकारी आहेत तिथे आम्ही त्यांना मागणी केलेली आहे पुस्तकांची, जेणेकरून नवीन पुस्तकं पुरवली जावेत आणि नवीन यावेत. ह्याच्या पु पुढं अजून ब सांगायला झा झालं तर इथं जी काही कमतरता आहे, जेणेकरून वॉशरूम असेल, पाण्याची सोय, अशा बऱ्याच कमतरतेमुळे जी काही विद्या विद्यार्थी आहेत त्या अभ्यासाला येऊ शकत नाही. का त्या हे नाही.
अनुकूल नाही. जर पायाभूत सुविधा जर उपलब्ध झाल्या तर विद्यार्थ्याची संख्या वाढेल का?
हो, नक्कीच वाढेल. आपण जर बघायला गेलं, जर गेल्या वर्षी जी सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसपासून चालू झाली, त्यात बघायला गेलं तर इथे पन्नासच्या वर पोरं येत होती. पोलीस भरती असतील किंवा इतर M P S C, U P S C असतील, ही पोरं येत होती. पण इथं जी लेटेस्ट अपडेट अपडेटची जी काही पुस्तकं आहेत ती पुस्तकं नसल्यामुळे काही पोरं यायलाच मागत नाहीत. का तर त्यांना ज्या ज्या प पुस्तकांच्या आणि वाचनाची स्पर्धा परीक्षेची तयारी करायला लागते ती नाहीच आहेत.
कसं आहे, आता आम्ही इथे, मी तरी पेपर वाचन करायला इथे येतो. अभ्यास असं नाही म्हणा, पण पेपर वाचनासाठी येतो, जो काही मला वेळ मिळतो संध्याकाळचा. तर माझं असं मत आहे की आतल्या ज्या सुविधा आहेत, जिथे आपण बसतो तिथे पूर्वी आता म्हणजे कसं पुरेसं म्हणजे लाईट किंवा आपण फॅनची सुविधा म्हणू शकतो. पूर्वी असं पाण्यासाठी, पाणी पिण्यासाठी पण थोडंफार म्हणजे गैरसोय व्हायची लोकांची किंवा मुलांची, तर ते आता थोडं सुधारलेलं आहे. पण आतल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या आपण लाईट म्हणू शकतो किंवा बाकीचं फॅन वगैरे किंवा म्हणजे स्वच्छता किंवा काय, तर ते थोडंफार सुधारलं पाहिजे असं मला वाटतं आहे. थोडं आता <chuckles> चा चालू आहे सुधारणा, म्हणजे सांगितल्यावरती, पण अजून थोडंफार व्यवस्थित व्हायला पाहिजे. किंवा स्वच्छतागृह म्हणा, आता थोड्या सुधारणा होत आहेत, पण बऱ्यापैकी अजून थोडं प्रोग्रेस झाला पाहिजे किंवा थोडी विकास झाला पाहिजे, असं एवढं माझं म्हणणं आहे.